आलंय ना? जिथे कुठे घराच्या बाहेर निघायची आपल्याला परवानगी नव्हती. जायचं जरी म्हटलं तरी मडकं आणि झाडू घेतल्याशिवाय घराच्या बाहेर निघायची परवानगी नव्हती. परंतु आज आमचा थाटमाट शासकीय पदावर काय, बाकी सगळे तर आपापल्या परीने शिक्षण घेऊन, आटोकाट प्रयत्न करून, मेहनत करून आपापल्या परीने तर आहेतच. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे मला माझा स्वतःचा आणि माझ्या कलाकारांचा खूप अभिमान वाटतो की एक बाबासाहेबाचं लेकरू म्हणून आम्ही समाजात जन्माला आलो आणि बाबासाहेबांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल. माझे म्हणणे हेच आहे, जयंती साजरी करा, परंतु नाचून नाही तर वाचून. जयंती आपल्या अंगात येते कधी? जयंतीच्या आधी 2 दिवस, एक जयंतीचा दिवस आणि नंतर नंतर बाबासाहेब काय माहितीच नाही, परत बंद बाबासाहेब पुस्तक, काय अर्थ आहे? म्हणून काय म्हणायचं, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे, आपल्या बापामुळे. गाणं सुरू करायच्या आधीच सांगते, आतापर्यंत शांत बसलेले होते, परंतु आता शांत बसून चालणार नाही. बाबासाहेबाचं रक्त सडसडत आहे ना, माता रमाईच्या लेकी आहेत ना, थोडा उत्स्फूर्तपणा दिसू द्या तुमच्याकडून. म्हणून काय म्हणायचं, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे, आपल्या बापामुळे, तुझ्या ना माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या ना माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या ना माझ्या घरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे. आपल्या बापामुळे, बाबासाहेबामुळे तुझ्या ना माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या ना माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या ना माझ्या घरात.
अरे, जिथे कुठं बाहेर निघायची आपल्याला संधी नव्हती. आपण जरी कमावलं, कामाला जरी जायचं म्हटलं, कष्ट जरी करायचं म्हटलं, तरी विनवणी करावी लागली ना, आम्हाला काम द्या, दोन पैसा द्या, आम्ही आमच्या कष्टाचं खातो. परंतु आता आमचा थाटमाट असे तर 10 आम्ही एका टायमाला विकत घेतो. आपल्या बापाची देण, एवढं लाख मोलाचं दान आपल्याला दिलंय. जगण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, एवढं सांगायची गरज नाहीये, सरळ मुद्द्यावर येते. म्हणून काय म्हणायचं? गुरु ओढणार पोरगा माझा साहेब झाला, तहसीलेतला मोठा आता नायब झाला, तहसीलेतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात येणार. राजवाड्यातला माणूस आता गावात येणार. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला. जिथे कुठं राहायला घर नव्हतं, माझ्या माता रमाईच्या लुगड्याला 1757 गाठी होत्या. परंतु आज आपल्याच बापाच्या जयंतीसाठी आपण थाटामाटात जगतोय. आपले घर, माडीवर माडी, दारात फोर व्हीलर, हाती चांगला जॉब. कशामुळे? फक्त माता रमाई आणि बाबा.